नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या कदम नर्सरीत. आज सकाळीच रत्नागिरीहून भेट कलमांचा नवीन स्टॉक आला आहे. तो अनलोड होत आहे. आपल्याला भेट कलमांची मागणी भरपूर होती म्हणून हा स्टॉक आत्ताच मागवला आहे. स्क्रीनवरती थोड्याच वेळात तुम्हाला त्याची क्वालिटी, कलमांची जी क्वालिटी आहे ती आत्ता स्क्रीनवरती दिसणार आहे. उच्च दर्जाचे असे कलमं आहेत. मंडळी, कदम नर्सरीत तुम्हाला भेट कलमांचा जो स्टॉक आहे तो फुटवा असलेला आणि जाडा बुंदा असलेला अशीच कलमं भेटतील. इतर नर्सरीत तुम्ही पाहाल तर फक्त एक बारीक काठी असते कलमांची, फुटवा नसतो, बुंदाही बारीक असतो. पण कदम नर्सरीत तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कलमांना केवढा फुटवा आहे, त्यांचा बुंदाही बऱ्यापैकी जाडा आहे. स्टॉक अवेलेबल आहे, नक्कीच भेट द्या आपल्या आवडत्या कदम नर्सरीत. धन्यवाद. जय.